विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राभ्यां नमः. सीता केवळ नव्हे पत्नी, परम भक्ती शिरोमणी, चरण चाली आली वनी, सेवे लागोनी श्रीरामा.
प्रभुरा असो सर्व ऐकणारे भाविक भक्त, ज्ञानवंत, गुणवंत, पुण्यवंत या सर्वांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून वेड्या वाकड्या शब्दामध्ये कथा सांगण्याचा प्रयत्न करू. रामायण आहे. आजच्या अध्यायाची कथा म्हणजे कौटुंबिक कथा आहे, ठीक आहे नाही? पती, पत्नी, दीर तिघाच्या मध्ये फिरणारी कथा आहे. त्याच्यासाठी रामायण आहे. आपल्या कुटुंबात कोणत्या नात्यानं कोणत्या नात्यासंग कसं वागावा त्याच्यासाठी रामायण आहे. आणि कळालं तर आहे. होय मांदळे महाराज, भावानं भावासंग कसं वागावा, पत्नीनं पती संग कसं वागावा, धीरानं भाऊजाई संग कसं वागावा, बस तीनच नात्याचा विषय आजचा. भाऊजाई धीराला काय म्हणली ते तुम्ही सगळ्यांनी ऐकलेलं आहे. ज्यानं साडेतेरा वर्ष आई समजून जिची सेवा केली त्या सुद्धा माऊलीचं डोकं थोडं, जी जगाची लक्ष्मी आहे, जी भक्ती आहे, ती सुद्धा आपल्या धीराला टाकून शब्द बोलली. एक गीतेमध्ये शब्द आहे बघा, <clears throat> हिंदीमध्ये सांगतो. जो हुआ वो भी अच्छा हुआ, जो हो रहा है वो भी अच्छा हो रहा है, और जो होगा वही भी अच्छा ही होगा. माणूस म्हणतंय माझं चुकलं, चुकलं नाही, देवानं चुकविलं. जे मागं झालंय ते सुद्धा चांगलं झालेलं असतंय. देवाच्या इच्छेच्या विरोधात आपण काय करू शकत नाही. आता जे चालू वर्तमान काळ जे चालतंय ते सुद्धा आपल्या मनावर काय सुद्धा चालत नाही, देवाच्याच मनावर आपलं चालत असतंय. आणि जे पुढं देवाला आपल्या हातून करायचंय ते सुद्धा आपल्या मनावर चालत नाही. आपल्याला काही बी करावं वाटतंय पण ते प्रारब्धेची जोडे धन, प्रारब्धेची वाडे मान वास, या आपल्या नशिबापेक्षा पुढे कुणी जाऊ शकला नाही. देव होता, जगाचा बाप होता, जगाच्या बापाची पत्नी जगाची लक्ष्मी होती.
लक्ष्मण सगळं भरता भक्तामध्ये श्रेष्ठ होता, त्यांना सुद्धा कर्मानं सोडलं नाही. कर्मे श्रीराम वनवासा गेला, कर्मे दशरथ वियोगे मेला, कर्मे रावण क्षय पावला, वियोग घडला. सुट्टी कुणाला सुद्धा नाही. मी लय रामायण सांगतोय म्हणजे उद्या माझ्या कर्मात काय लिहिलंय मला सुद्धा माहिती नाही. रामानं ओळखलं, ए लखन येऊ रामायणावर. सीताजी बोलली का? सीता येडी नाही, पुढे ही बहुत. अय भाऊ काय हो, लक्ष तिकडं चपात्याकडे गेलं तुमचं. किती बी चपात्याकडे लक्ष गेलं तरी मी दोन वाजवायच्या आत सोडणार नाही. मग कशाला चपात्याकडे बघता, माझ्याकडे बघा. हा काय सांगत होतो? रामानं सांगितलं. आता हे रामाचं वाक्य आहे ना. रामानं सांगितलं लखन सीता येडी नाही, सीताजी तुला बोलली का? तुला तेवढं बोलल्याशिवाय तू तिथून इकडे येत. हे जर गोड गोड बोलल्यावर लक्ष्मण जात होता का? हा नाही नाही भाऊजी तुम्ही आता जात. सीतेला कडक शब्द वापरावा लागले, तुझी आलास का माझ्या संग डोम कवळायस साव चोर, तुला वाटतंय राम मारावा रामाची बायको म्या करावा. मग ते लक्ष्मणाला एक कडक तेल असतंय का आणि ते घशामध्ये वाचावं, तसा तो शब्द गेला. लक्ष्मण उठलं, आलं लक्ष्मण सविस्तर माहिती सांगितली. रामानं सांगितलं हे आम्ही याचसाठी केला अवतार. अरे आम्ही अवतारालाच कशाला आलोय? आईच्या पोटात होतं त्यावेळेस सांगितलंय मी. आणि रे धनुष्य गाव म्हणलेलं हे वाक्य कौशल्याच्या पोटात होतं आणि पाचव्या सातव्या महिन्यामध्ये डोहाळा कितव्या महिन्यात असतं मावल्या? मी तुमचं लेकरू आहे. सातव्या. आणि आईला जी सातव्या महिन्यात, सातव्या काटव्या सातव्या सातव्या बरं चला सातव्या, ज्या त्या आईला इच्छा होती का ती त्या कुटुंबातल्या माणसानं पूर्ण करावं लागते सातव्या महिन्यात. पण आताच्या सातव्या महिन्यात कोणाला चुलीची राख खावं वाटती, कोणाला काय खावं वाटतंय? आता काय ह्यांनी दुसऱ्याच्या चुलीची आणाव का? होय महाराज, आपल्या इच्छा असल्या झाल्या. आमच्या कौशल्याला विचारलं काय आवडत आहे, ती म्हणली धनुष्यबाण घेऊन या ना. ते म्हणले धनुष्यबाण कशाला, रावण मारायचा आहे. कवा म्हणली हे पोटात होत तवा. मग रामानं सांगितलं लखन तुला ह्याच्यातला घोटाळा माहिती नाही, सीता बोलली ती बरोबरच आहे, तिने तुला माझ्याकडे पाठवलं हे बी बरोबर आहे, आणि तिला आता कुणीतरी चोरून नेणार आहे ते सुद्धा.
हे सगळं नियोजित आहे म्हणलं आमचा कटकारस्थान पूर्वनियोजित आहे ना हे बा सगळं. मग आता हे सगळं होणार आहे. तू लय जीवाला खाऊ नको. तेव्हा जीवाला कसं खाऊ नको? साडे तेरा वर्ष मला बायको तिकडे सोडली, मायबाप तिकडे सोडले, राज्य तिकडे सोडलं, संपत्ती सोडली, तुमच्या पाय चोपायला आलो, तुमच्या बायकोनं मला असं बोलाव का? बोलाव अय मावल्या. आता कसं आहे बघा मामी, फक्त तुम्ही लय सोन्याहून चांगले असतात, फक्त तुमच्या तोंडाचाच भरोसा नसतो. कधी काय बोलतात सांगता येत नाही. त्याच्यामुळं लय सर्व तुमच्याशिवाय तर परपंच चलत नाही. माता माऊली शिवाय. अहो माता माऊलीचं जीवन एवढं पुरुषाला समर्पण असतं का नाही? नकातल्या त्या बोटातल्या ह्याच्यापासून जोड्यापासून कपाळाच्या भांगात भरलेल्या कोकापर्यंत सगळे दागिने कोणासाठी असतात? सगळं अलंकार श्रृंगार जीवन सगळं पुरुषासाठी समर्पित असतंय. सब पुरुषाचा एक सुद्धा वस्तू महिलासाठी समर्पित नसती. लग्न झाल्यावर ती वडिलाचं नाव सुद्धा सोडून देती आणि ह्या बाबाचं नाव पुढे लावती. ह्यो काय एखादं नाव लावतो का? ह्याच्याकडे काय लग्न झालेली निशाणी आहे का? काय पुरावा आहे का बाप्पा? काय नाही, आम्ही मोकळ्या भांड्यातली पळी आहे, तरी सुद्धा एवढा मावल्या सांभाळत्यात, फक्त त्यांना तोंड सांभाळता येत नाही. मी तर काय करणार आहे त्याला? मग हे राम सांगतोय, मी नाही सांगत. हे कोण सांगताय? राम. लखन, या गोष्टीचा राग धरू नको. जे जे असेल प्रारब्धी ते न चुके कर्म कधी, होणारा सारिकी बुद्धी कर्मरेखा टळेना. ब्रह्मदेवाला सुद्धा कर्म चुकलं नाही, स्वतःच्या पुरी माग पळालं ते ब्रह्मदेव. महादेव, महादेवाने का महादेवाला कर्म चुकलं? हे सांगायसारख्या गोष्टी नाहीत महाराज.
राज्य सता श्रीरामासी सेवा वाटली सेवकासी,
वा शाबास
सोय करावया सेवेसी
शाबास.
उल्हासेसी वनाली.
वनाली. ए लखन, तुझी बायको कुठे रे? मला राजवाड्यात आहे. माझी कुठे आहे? राम म्हणते, हे का नाही? राम म्हणते तुझी बायको कुठे आहे? राजवाड्यात. माझी कुठे आहे? वनवासात आहे. का आली? तिला वनवासाला जायची बोली होती का भाऊ? होती. फक्त रामाने चौदा वर्ष वनवास करावा, काही काहीच मागणं आहे. सीता का आली? याच्या मागे एक कारण आहे. राम जर राजा झाला असता त्याला म्हणायचं पती व्रता. तुका म्हणे पतिव्रता.
राम जर राजा झाला असता तर सीतेला रामाची सेवा करायला मिळाली नसती. आंघोळ घालण्यापासून कपडे घालण्यापासून नाटकातल्या राजाचे कपडे कोण घालतं? ते कलाकार लोक, ठीक आहे? हे सगळं त्यांच्या स्वाधीन असतो राजा. अहो राजाचं जेवण राजाच्या स्वाधीन नसतं, आधी ते चेक केलं जातं. केलं जातं का नाही दादा? राजाचं मुख्यमंत्री असू द्या, पंतप्रधान असू द्या, त्यांचं जेवण आधी चेक केलं जातं आणि पुन्हा त्यांना ते जेवण दिलं जातं. मग हे रामाची सेवा सगळ्यांना वाटून गेली असती आणि ही सीतेला तिथं करता आली नसती. म्हणून सीता अनवाणी पायानं चौदा वर्षे माझ्या बरोबर आली का? मला पतीची सेवा मोकळ्या मनानं चौदा वर्षे करता यावा, याला म्हणायचं पतिव्रता. लखन, तिच्यावर तू राग धरू नको.
सीता निर्विकार भक्ता
हम्म
श्रीराम जाणे मनोगत,
शाबास.
तिचा पूर्वावया भावार्थ सोय धावत मृगमय.
निर्विकार भक्त आहे सीता, निर्विकार आहे. बघा तुम्ही सीतेचं आयुष्य तपासा, सीतेचं हे फक्त हरण मागितलेलं तपासू नका. आमचे रामायण सांगणारे, कीर्तन सांगणारे कुणी उठले की सुटले, आ सीतेने एकदाच मागितलं, सहा महिने वनाला जाऊन बसावं लागलं. एका तासाचाच प्रसंग सगळ्या महाराजांनी कळतो. जन्मल्यापासून मरेपर्यंतचा इतिहास तपासा तिचा, तपासा. अरे का गावातल्या माणसाने संशय घेतला, सात महिन्याची गरोदर होती आई साहेब सीता, सात महिन्याची, तरी सुद्धा गावातल्या माणसाने संशय केला, नवऱ्याच्या तोंडाला काळा लागल म्हणून म्हणले मला वनात सोडा, पण तुमची इज्जत राहिली पाहिजे. याला म्हणतात बायको, त्याला म्हणायचं पतिव्रता. तेवढं तपासायचं का? हरणाची चोळी मागितली, रामानं सांगितले माझी बायको आहे, असं हर एक माणसानं म्हणलं पाहिजे. आपली बायको भांडणं करणार नाही. विनोद नाही हा, हसायसारखा नाही गोष्ट. या नवऱ्याला तेवढा बायकोचा विश्वासच पाहिजे. माझी बायको असं करणार नाहीत, कुणी बी सांगू द्या, तुमची बायको आज असं असं झालं अजिबात होणार नाही. कुणी म्हणायला पाहिजे? नवऱ्यानं. आणि नवरा असं कधी म्हणतो? बायकोनं तसं वागल्यावर. तेवढा विश्वास संपादन करावा लागेल का नाही? का उगा माझ्या नवऱ्यानं तसंच म्हणा आणि तो तुझ्या जावाला आणि सासूला कुचलू कुचलू हरा, कसं म्हणेन नवरा? वागावंच लागन, मन जिंकावं लागन, त्याचा विश्वास संपादन करावं लागन. रामानं सांगितलं माझी बायको आहे, निर्लोभ आहे, इतका लोभ नाही धरला तिनं. सोनं आलं नाही येताना, अरे कवड्याचं मंगळसूत्र बांधलं तिला मी कवड्याचं, ते ते सुद्धा सोन्याचं काही काही काढून घेतलं, तरी ती म्हणली नाही माझ्या बापाने एवढे मोठे भांडे वासनं दिलते आणि सगळे जावानच हाणले. म्हणली नाही म्हणली. म्हणून तिचं आज सुद्धा नाव घ्यावं लागतंय कलियुगात.
रामाने सांगितलं माझी बायको तशी नाही रे राम लक्ष्मणा, तुला बोलली का तुझं माझं कल्याण करण्याकरताच बोलली. तिने तिच्या तोंडाला तिच्या अंगाला बटा लावून घेतला, तिला त्रास होणार आहे, पण सीतेनं आपल्या हिता आपुलिया हिता आपलं हित करण्यासाठी. त्याच्यासाठी काही माणसं असतात का मोठ्या मनाचे, आपण संकटात गेलो तरी चालल पण जगाचं कल्याण झालं पाहिजे. चव्हाण महाराज, अशा काही वृत्तीचे लोक कुटुंबात सुद्धा असतात आणि ते जगाला दाखवीत नसतात.
भक्ताच्या वचनासाठी प्रगटला कोरडे काष्टी,
हम्म हम्म
तो श्रीराम धावे मृगापाठी. सुख संतुष्टी सीतेच्या.
कशाला प्रकट झालाय त्याचा अवतार कशामुळे आहे? धर्म रक्षावया अवतार देशी. अरे धर्माचे पालन करणे पाखांड खंडन है क्या नाही? देवाचा अवतारच भक्ता राखे हा धर्माच्यासाठी करणे आटी आम्हाशी. देवाचा अवतारच आहे. साधू संताला त्रास झाला. आता हे लय तुम्ही असं चतुर्भुज देवाची वाट बघायची नाही कोणी. एखाद्या पतिव्रता माऊलीला, साधू संताला, खरं बोलणाऱ्याला, खरं वागणाऱ्याला जर त्रास कुणी केला आणि तिथं जर अवचित एखादा माणूस आला तो माणूस नसतोच. लोक म्हणजे काय टायमाला देवासारखा धावून आला. देव कोणाच्या रूपात येईल सांगता येत नाही, पण तो देव येतोच. मग तसा देव भक्ताचं संरक्षण करण्यासाठी आणि दुष्टाचा संहार करण्यासाठी घेऊन या चक्र गदा हाची धंदा करीतो. भक्ता राखे पायापाशी, दुर्जनाशी हकारून लावी, हे त्याचा धंदा आहे. मग त्याच्यासाठी आलाय आणि मग बायकोनं चोळीला कातड मागितलंय. हा लौकिक भाग आहे. तो बाजूला गेल्याशिवाय ह्याची बायको चोरून नेता येत नव्हती. मग ह्यो बाजूला गेला तरी तिचा दुसरा भाऊ तिथं थांबला आणि बायको तर राजा रावणाकडे पाठवल्याशिवाय राजा रावण मारता येत. गुन्हा केल्याशिवाय मारता येते का? गुन्हा केल्याशिवाय लाथ हाणल्याशिवाय माणसाला म्हणते का डोळे गेला का तुला? लाथ हाणायच्या आधीच म्हणायचं म्हणता येईल. गुन्हा त्याच्याकडून करून घेतला होता. लक्ष्मणा जे झालंय ना देव करतो ती कशासाठी कशासाठी म्हणला तू? नीट सांग नाही तर काय नाही. चला
भक्ताचे भावे वचना
हम्म
गदानुलंघे श्री रघुनंदन, सीता सद्भावे आपण
शाबास.
करी धावणे मृगपाठी.
सीतेच्या सद्भावे जया जवळी जैसा भाव तया जवळी तैसा देव. अजून एक प्रमाण संक काकड्यातलं, जयाची वासना तया. वा, अशी मंडळी पाहिजे. अरे देवाला धंदाच आहे देवाचा. बायकून मागितलं पूर्वीलाच, भक्तानं मागितलं, अरे खांबातून निघालं ते, खांबातून एका वेळेस देवा देवा त्या राक्षसाने विचारलं कुठे आहे तो देव? देव म्हणला जळी स्थळी काशा काष्टी पाशानी भरला, रीता ठाव नाही उरला, खांबावरी लात मारिली दुर्जने स्तंभी नरहारी. अरे तुम्ही कुठं बी देवाला मागा, जिथं पाहिजे तिथं मागा, पण मन मोकळं ठेवून मागा. मन मोकळं नसेल का तुका म्हणे मोकळे मन, मन मोकळं पाहिजे, भाव शुद्ध पाहिजे. तुम्हाला जिथं तिथं मागे पुढे उभा देव माग पुढे राहिल्याशिवाय राहत नाही. मग बायकोची इच्छा पुरवीतोय म्हणल्यावर आपली पुरवीत नाही का? ते का आपल्यासारखं काम आहे का? बायकोनं सांगितली चांगली साडी आणायची आणि भाऊजीने सांगितली तीनशेची आणायची, तसंच आहे का? कसं आहे? जसं तुझं असं म्हणावं तसंच आहे माझं बी. चला
जैसा भाव तैसा देव,
हम्म
यदर्थी नाही संदेहा.
शाबास.
देखो निसीतेचा निज सद्भाव, धावे श्रीराम राव मृगापाठी.
धावे श्रीराम राव, श्री राम आणि राव. बघा हे इतकं एका वेळीचा शब्द सांगायचं म्हणलं तर तांदळे महाराज किती लांबच, लय लांबच आहे. अरे ज्याच्या जवळ जसा भाव आहे देव आपल्याला जसा पाहिजे. तुम्हाला आता लय खोलात नेत नाही. यश कौ यशोदेला देव पाहिजे होता लहान. दुसऱ्याचं लेकरू बघितलं, म्हणली मला देव जर असा झाला आणि माझं जर एकदा स्तनपान देवानं केलं का भाग्यच म्हणजे माझं फिटलं. देव झाला का नाही? यशोदेच्या स्तनी पान करी बारका झाला. कुणाला मोठा पाहिजे होता तिथे मोठा झाला. कुणाला पती पाहिजे होता पती, देवपती सुद्धा झाला. कुणाचा आहे का नाही? वा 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 वा. अरे इतकी बुद्धिवान माणसं माझ्या पुढे असल्यावर माझ्यासारख्या येड्याला सुद्धा तुम्ही काही बी म्हणायला होता, काही बी म्हणजे रामायण सांगायला होता. अरे राधेला प्रिय पाहिजे होता, प्रिय झाला. रावणाला कोण पाहिजे होता? दुश्मन पाहिजे होता, दुश्मन सुद्धा झाला. सुदामाला सखा पाहिजे होता, झाला का नाही सखा? कुणाला भाऊ पाहिजे होता, भाऊ झाला. जया तिथं सांगितलं जया जवळी जैसा भाव तया जवळी तैसाच.